हरितालिका हे हिंदू धर्मातील महिलांसाठी आणि कुमारिकांसाठी सांगितलेले एक धार्मिक व्रत आहे. हरिता म्हणजे जिला नेले ती आणि लिका म्हणजे सखी. पार्वतीला शिवप्राप्तीसाठी सखी तपश्चर्येला घेऊन गेली म्हणून पार्वतीला हरितालिका असे म्हणतात. हरितालिका कथा ही भविष्य पुराणातील हरगौरी संवादात आली आहे. शिवा भूत्वा शिवा यजत या भावनेने हरितालिकेची पूजा करावी. यावेळी शुक्रवार सहा सप्टेंबर रोजी हरितालिकेचे हे पवित्र व्रत आहे. पंचांगानुसार यावेळी हे व्रत अतिशय शुभ योगात साजरे केले जाईल. या व्रतामध्ये अन्न पाणी न घेता हे व्रत करतात. पुराणानुसार हे व्रत देवी पार्वतीने भगवान शिवाला वर म्हणून प्राप्त करण्यासाठी केले होते. या दिवशी पूजेसोबतच व्रताची कथाही ऐकली जाते. मान्यतेनुसार विवाहित महिला या दिवशी सोळा शृंगार करतात आणि भगवान शिव आणि देवी पार्वतीची विधिवत पूजा करतात. हरतालिका पूजन मुहूर्त. यंदा हरतालिका व्रत सहा सप्टेंबर रोजी पाळले जाणार आहे. गुरुवार पाच सप्टेंबर रोजी दुपारी दुपारचे बारा वाजून बावीस मिनिटे वाजता तृतीया तिथी सुरू होईल आणि सहा सप्टेंबर रोजी पहाटे तीन ते एक वाजता समाप्त होईल. सहा सप्टेंबर रोजी उदयातिथी असल्याने या दिवशी उपवास केला जाईल. तर पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी सहा पूर्णांक एक दशांश ते आठ पूर्णांक बत्तीस शतांश पर्यंत असेल. पूजाविधी. वाळूचे शिवलिंग करून त्याची पूजा करतात किंवा सखी आणि पार्वती यांची शिवलिंगासहित मूर्ती आणून त्यांचीही पूजा करण्याची पद्धती प्रचलित आहे. संकल्प. सोळा उपचार पूजन, सौभाग्यलेणी अर्पण, नैवेद्य, आरती व कथावाचन असे या पूजेचे सामान्यतः स्वरूप असते. व्रतराज या ग्रंथामध्ये या व्रताचे वर्णन आढळते. हरितालिका हे व्रत भारतभरात केले जाते. पार्वतीसारखाच आपल्यालाही चांगला नवरा मिळावा म्हणून दक्षिण भारतात अनेक ब्राह्मण कुमारिका हे व्रत करतात. हे व्रत भाद्रपद शुद्ध तृतीयेला केले जाते. या दिवशी उपास करून गौरी आणि तिची सखी यांच्या मातीच्या मूर्तीची पूजा केली जाते. गणेश चतुर्थींच्या आदल्या दिवशी म्हणजे भाद्रपद शुद्ध तृतीयेला हरतालिका बॅकवॉट असे म्हणतात. या दिवशी मुली व सुवासिनींनी सुवासिक तेल लावून स्नान करावे. स्नान केल्यानंतर स्वच्छ केलेल्या जागेवर एका जागी चौरंग ठेवावे. रांगोळी काढून व केळीच्या खांबांनी चारही बाजूंनी सुशोभित केलेल्या चौरंगावर वाळू आणून पार्वती आणि सखीसह शिवलिंग स्थापित करावे. उजव्या बाजूस तांदळाच्या एका ढिगावरील सुपारीवर किंवा नारळावर गणपती मांडावा. समोर पाच विडे मांडून तेथे सुपारी, खारीक, बदाम, नाणे, फळ ठेवावे.
सर्वप्रथम स्वतःला हळद कुंकू लावून देवासमोर विडे ठेवावे. अक्षता हळद कुंकू वाहून मनोभावे नमस्कार करावा. घरातील वडीलधाऱ्या मंडळींना नमस्कार करून नंतर पूजा प्रारंभ करावी. पूजा करण्यापूर्वी दिव्यांची पूजाही करावी. सर्वप्रथम गणपतीची आणि नंतर महादेव व सखी पार्वतीची षोडशोपचारे पूजा करावी. पूजेसाठी घेतलेले साहित्य विधिपूर्वक देवाला अर्पित करावे. पूजेसाठी लागणारे साहित्य असे आहे: चौरंग, रांगोळी, तांदूळ, पाण्याचा कलश, तामण,
पळी, पंचपात्र,
तसराळ, आसन, निरांजन, शंख, घंटा, समई, कापूर, हळद कुंकू, अष्टगंध, गुलाल, बुक्का, चंदन,
आरती, अक्षता, उदबत्ती,
कापूर, तुपाच्या व तेलाच्या वाती, अत्तरफाया, विड्याची पाने, सुपाऱ्या, बदाम, खारका, नारळ, फळे, खडीसाखर, गुळखोबरे, पंचामृत, कापसाचे वस्त्र, कोरे वस्त्र, तसेच फणी, काजळ, गळेसरी, कांकणे, आरसा इत्यादी सौभाग्यद्रव्ये. या व्यतिरिक्त फुले, दुर्वा, तुलसीपत्रे व झाडांची पाने. हरतालिका व्रत नियम पाळल्यास नक्की फळ प्राप्ती होईल. पूजा केल्यावर धूप, दीप, नैवेद्य दाखवून पत्री वाहावी. हरतालिकेच्या पूजेत जी पत्री वाहतात त्यांचे क्रम असे आहे: बेल, आघाडा, मधुमालती, दुर्वा, चाफा, कणेर, बोर, रुई,
तुळस, आंबा,
डाळिंब, धोतरा, जाई, मरवा, बकुळ, अशोकाचे पाने वाहावी. नंतर मनोभावे प्रार्थना करावी. कुमारिकेने इच्छित वर मिळविण्यासाठी तर सुवासिनीने अखंड सौभाग्य लाभू दे अशी प्रार्थना करावी. दिवसभर कडक उपवास करावा. शक्य नसल्यास फलाहार करावा. हरतालिकेची कथा ऐकून आरती करावी.